राम राम मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग आज आपण जाणार आहोत 31 डिसेंबरची पार्टी सेलिब्रेशनला. कशी चालली आहे तयारी? मस्त छान वाटतंय ना? आणि मैत्रिणी अशा आपल्या जवळच्या असल्या ना, आपले लाड करताय, आपली तयारी करून देताय, आपला मेकअप करून देताय, असं जर वाटलं ना तर खूप छान वाटतं. आणि ह्या मैत्रिणीच करू शकतात. आणि जाताना आम्ही मस्त छान छान रील पण बनवले. थोडंसं चेंज, गॉगल लावून वरती टेरेसवर पार्टी.
जरा शॉर्ट घेऊ का मी थोडे थोडे?
जण आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. येणाऱ्या वर्षाचं स्वागत अगदी आनंदाने मन भरून कौतुक करत होतो. मुलांसाठी वेगवेगळे गेम अरेंज केले होते, संगीत खुर्ची आणि जेंट्स लोक लेडीज असतात त्यांच्यासाठी पण वेगवेगळे आम्ही छान छान प्लॅन्स केले होते. ते सगळे शूट नाही केले मी, पण आधीमध्ये माझे व्हिडिओ पण चालले होते <laughs> आणि मी खूप मजा करत होते. मला ना प्रत्येक क्षण आनंद घेत जगायला खूप आवडतं, कारण मला माहिती आहे की आपल्याला पुढे काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी मी ना प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जगते, मज्जा करते, मस्ती करते आणि सतत पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे काय होतं ना, थोडंसं स्ट्रेस फ्री वाटतं मला, खूप छान वाटतं. आणि तुम्ही असेच राहा. नवीन वर्षात मला असं वाटतं जेवढं तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल ना तेवढं तुमचं आयुष्य वाढेल, तुम्ही जगाल, तुम्ही स्वतःला वेळ द्याल, हे जास्त गरजेचं आहे. येणारा क्षण कसा असेल याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. तसंच आपल्याला उद्या कोणता एखादा मोठा रोग झाला किंवा काही येऊ शकतं आयुष्यामध्ये, आपल्या जवळपासची अशी चार किंवा तुम्हाला मनमोकळं वाटावं, तुम्हाला छान वाटावं अशी चार लोकं तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. मग ते रक्ताचे असो किंवा बाहेरचे असो, ती कोणती जातीचे असो, त्याचं काही घेणं देणं नाही आहे. पण तुमचे विचार जुळतात का? तुम्ही त्यांच्यासोबत ट्युनिंग करू शकता का? तुम्हाला त्यांच्यासोबत छान वाटतं का? तुमच्यासोबत टाईम स्पेंड करायला त्यांनाही छान वाटतं का? हेही बघणं गरजेचं आहे. आजकालच्या या धावपळीच्या जगामध्ये कोण कोणाचं नसतं, सख्खं असू दे किंवा कुणी असू दे. त्यासाठी तुम्हाला ज्यांच्यासोबत छान वाटतंय, तुम्ही त्यांच्यासोबत फ्लेक्झिबल आहात सगळ्या गोष्टीने, तर तुम्ही त्यांच्यासोबत नक्की राहा, नक्की मजा करा आणि प्रत्येक क्षण आनंद घेत जा.
Welcome, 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 welcome. Good boy, good boy, good boy, good boy, good boy.
आधी कुठे फोटो होते, कुठे रील होते, पण त्यानिमित्तानं तरी आपण स्वतःला वेळ देतो. त्या रीलसाठी, त्या फोटोसाठी आपण स्वतःला आरशात पाहण्यासाठी आपण चांगलं राहतो. आपण दुःखाचे कधी फोटो घेतो का? नाही ना. आपण सुखामध्येच आपल्याला वावरायला, आपल्याला वागायला छान वाटतं.
पास करा, पास करा. ओके, लक्षात ठेवा. चला, चालू करा. कोणाचं नाव घेतलं होतं तुम्ही? सोनाली. हा, चालू करा. चला, डबल झालेलं आहे. ठीक आहे, कारण की तुम्ही मागच्या वेळेस हे त्यांचंच नाव घेतलं होतं, तर आता तुमच्यासाठी एक टास्क आहे. हा?
मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.